कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण सोया चिल्ली बनवतोय. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. भिजलेलं सोयाबीन, कांदा मोठा चिरलाय, बारीक कोबी चिरायचा, सिमला मिरची बारीक चिरायची. हे बघा, हे 2-4 मिरच्या, मीठ, आलं आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या. हे dark soya sauce, green chilli sauce, हे रेड चिली सॉस आहे आणि कॉर्नफ्लॉवर आहे. इथे मैदा मी भिजवून घेतला, त्यात थोडासा रंग टाकला. आता हे सोयाबीन ह्या मैद्यामध्ये आपण भजी तळतो तसं तळून घ्यायचं. हे बघा, या आधी मी भिजवून ठेवले थोडंसं. इकडे तेल तापले का आपलं. हे मीठ, मिरची, आलं लसूणची पेस्ट करून घ्यायची. हे बघा, हे आपण अशी भजी तळल्यासारखं सोयाबीन तळून घ्यायचं. चिली बनवताना सोयाबीन चिरायचं नाही, अख्खं ठेवायचं. जेव्हा आपण भाजी बनवतो तेव्हा ते बारीक चिरायचं. तळून असं छान मोठं मोठं दिसतं. हे बघ, हे आपलं सोयाबीन तळून झाले. आता आपण ही मिरचीची आणि आलं लसूणची पेस्ट करून घेतली. कॉर्नफ्लॉवर आहे, हे थोडंसं पाणी घालून कालवून घ्यायचं. हे बघा, थोडंसं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं. झालं. आता आपण कांदा टाकू. कांदा गोल मोठा असा चिरायचा जरा, आणि सिमला मिरची आणि कोबी बारीक चिरायचा.
हे जरा परतून घ्यायचं. खूप नाही लाल होऊ द्यायचं, पण तेलात छान परतून घ्यायचं ते. आता आपण त्यात टाकू आलं लसूणची पेस्ट. मीठ मिरची. मीठ आपल्या अंदाजाने टाकायचं, किती साहित्य आहे त्याप्रमाणे. आता त्यात आपण हे तळलेलं सोयाबीन टाकू. मग एक एक करून रेड चिली सॉस, हे डार्क सोया सॉस आणि ग्रीन चिली सॉस. आणि मग आपण जे कॉर्नफ्लॉवर पाण्यात कालवून ठेवलं आहे ना, ते टाकायचं. थोडासा दाटपणा येण्यासाठी ते टाकायचं. हे बघा, आपले छान असे सोया चिली रेडी. थोडा वेळ गॅस बारीक करून परतू द्यायचं चांगलं. सोया चिल्ली तयार. कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.